श्री स्वामीसमर्थ फ्रेंड, आज गुढीपाडवा. मी आज जॉबवरून सुट्टी घेतलेली आहे, कारण देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी व देव मस्त स्वच्छ पितांबरीने घासून वगैरे मी छान करणार आहे. कितीही संकट आले, दुःख आले तरी देवाला कधीच विसरू नाही असं माझं मत आहे. बघू शकता आमचा हॉल आहे हा, टी व्ही चालू आहे. सकाळचे सात वाजलेले आहे. सूर्याची कोवळी किरण मस्तपैकी आमच्या घरात प्रवेश करतात. बघू शकता देवपूजेची तयारी केली मी मस्तपैकी. तांब्या तांब्याचा तांब्या घासलेला आहे पितांबरीने, दिवा वगैरे ताट बघू शकता. गुढीची तयारी केलेली आहे. आमच्या बागुल येथे घरामध्ये गुढी उभारण्याची पद्धत आहे, ते मला माहीत नाही का करतात असे पण आहे. बघू शकता रांगोळी पण मी विकत आणलेली आहे मस्तपैकी. चला तर आपण देवपूजा करू. पितांबरी वगैरे देव घासून स्वच्छ करूया. लादी पुसलेली आहे मी सकाळी अंघोळ झाल्यानंतर लगेच स्वच्छ पाणी भरलेले आहे. बघू शकता आमचा हॉल स्वच्छ रेडी केलेला आहे. हा गुढी उभारलेली आहे, कारण देव घासायला खूपच उशीर होणार आहे, तर गुढी उभारलेलीच बरे. माझ्या मोठ्या मुलांनी मस्तपैकी तयार केलेली आहे. बघू शकता हार वगैरे आणून मस्तपैकी ती ठेवलेली आहे. पूजेची तर तयारी करूया आता मस्तपैकी. बघू शकता पितांबरीने मस्तपैकी पितांबरीने मस्तपैकी देव घासलेले आहे. तुम्ही पितांबरी आवडत नसेल तर लिंबू ही वापरू शकता. लिंबानेही मस्त देव घासले जातात. मस्तपैकी मंगळवारची अशी ओम हिम ही रांगोळी काढलेली आहे. बघू शकता लकलकीत देव असे झालेले आहे, कसे चमक मारताय बघू शकता. आता देवांना विराजमान केलेलं आहे चौरंगावरती. लवकरच पैसे वगैरे आल्यानंतर मी मस्तपैकी देवघर घेणार आहे डिसेंबरनंतर. बघू शकता देवपूजाही झालेली आहे, गुढीही उभारून झालेली आहे. चला तर आता नैवेद्याची तयारी करूया. बघू शकता माझे मस्तपैकी देवपूजा झालेली आहे. चला तर वरण भात वरण भात केलेला आहे मी, बटाट्याची चटणी केलेली आहे आणि थोड्याशा पुऱ्या तळून श्रीखंड आणणार आहे. बघू शकता आता मुले खूपच मागे लागलेले आहे, भूक लागली वगैरे, तर त्यांना आपण पटकन श्रीखंड नैवेद्य दाखवून मुलांना जेवण करण्यासाठी देऊया. बघू शकता पुऱ्या रेडी झालेल्या आहे.
चला तर फ्रेंड, माझा गुढीपाडव्याचा सण कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये माझ्या जरूर जरूर सांगा. श्री स्वामी समर्थ.